नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, मी आज उपवासाचा वडा आणि उपवासाची चटणी बनवली आहे. त्यासाठी मी कुकरमधून अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत, जेणेकरून आपला बटाटा व्यवस्थित शिजला जाईल. जास्त शिजला तर त्याचा गाळ होईल, म्हणून 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत. त्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा मॅश करून साईडला ठेवून द्यायचा आहे थंड होण्यासाठी, म्हणजे जेणेकरून त्यामधील पाणी आणि गरम हवा निघून जाईल, वाफ. आता आपण मिक्सरमधून 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला बटाटे वडे जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण येथे वाढवू शकता. आता हा बनवलेला ठेचा आपण शिजवलेल्या बटाट्यामध्ये घालणार आहोत आणि अर्धा चमचा सेंदो मीठ येथे घातलेला आहे. उपवासाचं मीठ मी वापरलेलं आहे. आता छान मिश्रण तयार करून घेऊयात. मिश्रण तयार झाल्यानंतर आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालणार आहोत. येथे मी अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. येथे शेंगदाण्याचा कूट कंपल्सरी आहे, कारण आपण जर वडे बनवले तर ते तेलात टाकल्यानंतर, तळायला टाकल्यानंतर ते विरघळणार नाहीत, कारण शेंगदाण्याच्या कुटामुळे आपल्या बनवलेल्या मिश्रणाला छान स्टफ होते, स्टफिंग येते, म्हणून आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. मिश्रण आपलं घट्टसर होतं म्हणून. आता मीडियम आकाराचे आपण वडे तयार करून घेणार आहोत, कारण मीडियम आकाराचे वडे जर आपण बनवले तर ते तेलात टाकल्यानंतर आरामात शिजले जातील किंवा तळले जातील, कच्चे राहणार नाही. 5 ते 6 वडे मी येथे तयार करून घेतलेले आहेत. अजिबात चपटे वडे बनवायचे नाही, गोलच वडे बनवायचे आहेत. नंतर आता त्यासाठी आपण पीठ तयार करून घेऊयात तळण्यासाठी. आता येथे मी 2 चमचे वरईचं पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा आपली साधी लाल मिरची पावडर घातलेली आहे. यामध्ये कोणताही मसाला वगैरे मिक्स केलेला नाही. आता 2 चमचे मी यामध्ये पाणी घालणार आहे. 2 चमचे वरईचं पीठ घेतलेलं म्हणून 2 चमचे पाणी घालणार आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण पाणी जर जास्त झालं तर आपलं प्रमाण बिघडेल, म्हणून पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि छान मिश्रण बनवून घ्यायचं आहे. लास्टला 5 ते 6 मिनटं मिश्रण फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला येथे सोड्याची किंवा इनोची गरज भासणार नाही. सोडा किंवा इनो अजिबात घालायचा नाही, तो उपवासाला चालणारही नाही. काही ठिकाणी घालतात परंतु आमच्याकडे घालत नाही. आता मी तोपर्यंत तेल गरम करून घेतलेलं आहे. हे पहा, हे शेंगदाण्याचं तेल मी वापरलेलं आहे. तुम्ही सूर्यफुलाचं तेलही वापरू शकता. फुलांचं आणि फळांचं तेल उपवासाला चालतं.
आता या बनवलेल्या पिठामध्ये आपण बनवून घेतलेले वडे घालायचे आणि छान मिश्रण त्याला कोटिंग करून घ्यायचं आणि एक एक करून तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे, फास्ट करायची नाही, कारण आपले वडे तळणार नाहीत, व्यवस्थित कच्चे राहतील आणि करपूनही जातील. एक एक करून सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. वडे तळताना मला खूप भूक लागली आहे, परंतु काय करणार, मिस्टर अजून ड्युटीवरनं घरी आलेले नाहीत, कामावरती गेलेत, तर ते यायला वेळ आहे अजून अर्धा तास. तोपर्यंत मी म्हटलं चला वडे वगैरे बनवून आपण रेडी राहू, आल्यानंतर गरमागरम खायला होईल, म्हणून वडे बनवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना, अदरवाईज तुमचे ग्रुप असतील त्यांना शेअर करा. एक एक करून सर्व वडे मी तळून घेणार आहे. रेसिपी तशी सोपीच आहे, वेळ काय जास्त लागत नाही, परंतु करायची आवड असायला हवी. आता मी सर्व बटाटे वडे तळून घेतलेले आहेत, पहा एक एक करून. आता उरलेल्या तेलामध्ये काय करू, काहीतरी आपल्याला बनवायला हवं. उरलेल्या तेलामध्ये मी आता चटणीसाठी उरलेलं जे पीठ होतं माझं बनवलेलं, ते पीठ मी तेलामध्ये असं सोडून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण शेव काढतो किंवा जिलेबी वगैरे काढतो त्या पद्धतीने असं सोडून घ्यायचं आणि कडक भाजायचं आहे. हे पहा, कडक कडक भाजून घ्यायचं आहे. गरम गरम जर आपण कडक केलं तर आपली चटणी एकदम कडक होते आणि इतकी छान होते, बास रे बास. आपल्याला वडापावसोबत जी चटणी मिळते त्याच्यापेक्षाही सुंदर ही चटणी होते. तर असे 2 वेळा मी ते पीठ टाकून त्याची शेव पाडून घेतलेली आहे. आता त्याच तेलामध्ये मी 5 ते 6 मिरच्या टाकून तळून घेणार आहे. तळलेल्या मिरच्या आपल्याला वड्यासोबत खायला उपयोगी होणार आहे, म्हणून मी मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. पहा, आता रेसिपी बघून कोणाकोणाला वाटले बरं आपण हे वडे बनवावेच, तर नक्की हे वडे तयार करून पहा, तुम्हालाही आवडतील. टेस्ट एकदम छान लागते, असं वाटतही नाही की हे उपवासाचे वडे आहेत, सेम बटाटा वड्यासारखेच लागतात. आता वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी अर्धा छोटा वाटी शेंगदाणा घेतलेला आहे, अर्धा छोटा वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता आपण ती तळून घेतलेली शेव घालू आणि अर्धा चमचा मीठ घालू, 1 चमचा लाल तिखट घालू आणि आता मिक्सरच्या साहाय्याने चटणी बारीक अशी वाटून घेऊ. येथे मी ओलं खोबरं वापरलं आहे, तुम्ही सुक्कं खोबरं वापरलं तरी चालेल. आमच्या मिस्टरांना ओल्या खोबऱ्याची चटणी आवडते म्हणून मी ओल्या खोबऱ्याचा इथे वापर केलेला आहे.
छान असा गरमागरम वडा, चटणी आणि मिरची तयार झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.